गावठी जुकाटाने स्वतःच्या जीवावर 2020 यात्रेत केली टू व्हीलर नावावर. तर नमस्कार मित्रांनो, सलग 7 दिवसात 7 घाटात एक नंबरमध्ये बारी भिडवली आपल्या पक्षाभाईंनी. आपल्या शिक्रापूर गावच्या यात्रेनंतर खेड तालुक्यातील वाकळवाडी गावामध्ये 2020च्या यात्रेसाठी पक्षाभाईंना बोलावणं आलं. मामा बाचे जुगलबंदीने एक आदर्श असं गावठी बैलांचं जोकाट प्रेक्षक वर्गांच्या भेटीला आणलं. आपल्या संघटनेचा सर्वांचा लाडका पक्षाभाई आणि नावाप्रमाणेच मिली पॉईंट तोडणारा लंगोटे मामांचा मिल्खा सिंग. बैल घाटात झुपायला आली. मामा बाचे जुगलबंदीची घोषणा झाली आणि जयसिंग शेटने जुपणी केली. दोन्ही गावठी बैलांनी नेत्राचं पारणं फेडलं आणि घड्याळ 11 सेकंद 76 मिली पॉईंट आलं. पहिली बारी 5 वाजता झाली आणि लगेच एक तासानंतर फायनलसाठी मामाबाचे जुगलबंदी सज्ज झाली. ह्या मावळत्या सूर्याच्या मंद प्रकाशात फायनलसाठी बैलं सोडली. घाटात बैलं नेली, पण त्याआधी अंधाराची चाहूल लागली. माऊली मामांनी बारी तर ताईटच पुकारली आणि जयसिंग शेठची जुपणी झाली. जोकाटाने गती इतकी लावली की पहिल्या फेरीपेक्षा 2 पॉईंट फायनल आतून आणली. पक्षा बारी तुझी पाहण्यासाठी करतोस गोळा पब्लिक तू सारी. मालक Ashish Khedkar जुळवून वाक्यरचना बोलतोय शब्दांचा कारभारी. पहिल्या फेरीपेक्षा फायनलला आतून आणलीस तू बारी. फायनलच्या 25 गाड्यामध्ये एक नंबर करून ठरलास टू व्हीलरचा मानकरी. मित्रांनो, आम्हाला घरी यायला फार अंधार झाला, पण बैलच इतका पळाला की त्याने सगळा थकवाच काढून नेला. घरी आल्यावर असं फटाके लावून सेलिब्रेशन केलं. पुढच्या घाटाचा व्हिडिओ लवकरच तुमच्या भेटीला येईल. तर आपलं हे गावठी बैलांचं जुकाट कसं वाटतंय ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि आलाच आहात तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.